चला, आज आपण घेऊया विरामचिन्हांची माहिती. असा मी, असा मी वाक्य शेवटी असतो मी. माझ्याशिवाय वाक्याला नाही विराम. वाक्याची पूर्णता करणारा आहे मी आहे पूर्णविराम. मी शाळेत जाते.
असा मी, असा मी वाक्यात घ्यावा थोडा विराम. माझ्याशिवाय शब्दाला नाही लगाम. थांबत थांबत पुढे जाणारा मी आहे स्वल्पविराम. मोर, लांडगा, हत्ती, हरीण हे प्राणी जंगलात राहतात.
असा मी, असा मी स्वल्पविरामापेक्षा थोडा मोठा असतो मी. दोन वाक्यांमध्ये असतो माझा मुक्काम. मी आहे अर्धविराम. मी तिला भेटायला गेले पण ती निघून गेली.
असा मी, असा मी एखादी गोष्ट स्पष्ट करतो मी. उदाहरण देताना पडतो मी कामी. अपसरण चिन्ह आहे मी. मी येणार होते पण मला जमले नाही.
असा मी, असा मी बोलण्यापूर्वी आवरतो मी. एकेरी दुहेरी दोन्ही रूपात असतो मी, म्हणूनच अवतरण चिन्ह आहे मी. आई म्हणाली, ताईला वही दे.
असा मी, असा मी कोण, कधी, केव्हा, कोठे विचाराच्या पाठीमागे असतो मी. प्रश्नचिन्ह आहे मी. आता तुझी तब्येत कशी आहे?
असा मी, असा मी दोन शब्द जोडताना पडतो मी कामी. युगायुगाने जुडतो मी. संयोग चिन्ह आहे मी. मी आणि माझा मित्र शाळेसमोर खेळत होतो. माता पिता.
असा मी, असा मी असा मी, असा मी आश्चर्य भावना व्यक्त करण्यासाठी असतो मी, म्हणूनच उद्गारवाचक चिन्ह आहे मी. बाप रे, केवढा मोठा साप!
असा मी, असा मी माझ्याने भेटे वाक्याची पूर्ण माहिती. ही आहे विसर्गाची कहाणी. सभेत पुढील प्राणी उपस्थित होते: मोर, लांडगा, हरीण.